ड्राय डेचा भंग. नाशिकमध्ये अवैध दारू विक्रीवर पोलिसांचा मोठा घाव. 43,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंचवटीत एक इसम जेरबंद. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात लागू करण्यात आलेल्या 2 दिवसांच्या ड्राय डे आदेशाचा सर्रास भंग करत अवैधरित्या देशी व विदेशी दारूची विक्री सुरू असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 आणि पंचवटी पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्त कारवाई करत एका इसमाला रंगेहात अटक केली असून त्याच्याकडून 43,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 14 जानेवारी 2026 रोजी मिळालेल्या विश्वासार्ह गुप्त माहितीनुसार मालेगाव स्टँड परिसरातील साईराज लॉन्ड्री जवळील बोळीत उघड्यावर दारूची विक्री सुरू असल्याचे निदर्शनास आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सापळा रचत धाडसी कारवाई केली. या कारवाईत किशोर रामलाल परदेशी, वय 48, राहणार महादेव कॉलनी, मखमलाबाद रोड, नाशिक याला प्रत्यक्ष दारू विक्री करताना ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडून देशी व विदेशी मद्याच्या विविध ब्रँडचे साठे हस्तगत करण्यात आले असून त्याची एकूण किंमत 43,500 रुपये इतकी आहे. सदर प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही ठोस कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या स्पष्ट सूचनांनुसार राबविण्यात आली. निवडणूक काळात कोणताही कायदाभंग सहन केला जाणार नाही, तसेच अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरोधात पुढील काळातही कठोर आणि सातत्यपूर्ण कारवाई केली जाणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.